उन्हाळ्यामध्ये सहसा जास्त जेवण जात नाही, पण जेवताना तोंडी लावण्यासाठी असंच कैरीचं चटपटीत काहीतरी असेल तर एक पोळीऐवजी नक्कीच दोन पोळी आपण आरामात खातो. तर आज मी कच्च्या कैरीपासून चटपटीत लग्नाच्या पंक्तीत असतो तसा कैरीचा मेथांबा बनवत आहे. पाणी न वापरता इथे आपण मेथांबा बनवला आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतली आहे. कैरी अशी टणक घ्यायची आहे, त्याला डाग वगैरे नसायला हवेत, म्हणजे मेथांबा आपला वर्षभर टिकतो. तर त्याचा चीक साईडला जो असतो तो स्वच्छ धुवून मी इथे कैरी पुसून घेतली आहे आणि साल काढून या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे मेथांबा आपला लवकर शिजतो. तर त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. एक चार ते पाच इथे काळी मिरी घातली आहे. चमचाभर मेथी दाणे घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता कैरीचे केलेले तुकडे घालून दोन ते तीन मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. काही जण मेथांबा बनवताना पाण्याचा वापर करतात, परंतु इथे बिना पाण्याचं मी बनवत आहे वर्षभर टिकण्यासाठी. चवीपुरतं मीठ घातलं आहे. याला आता तीन मिनिटे छान असं झाकण ठेवून वाफ काढायची आहे. तर पाहू शकता वाफ काढल्यामुळे थोडीशी कैरी मऊ झाली आहे. इथे दीड चमचा लाल तिखट वापरला आहे, अर्धी वाटी गूळ घातला आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामुळे याला पाणी सुटते आणि मेथांबा आपला शिजतो. तर याला चार दोन ते तीन मिनिटे आणखी एकदा शिजवून घ्यायचं आहे. इथे चाकूने मी चेक करून पाहते शिजला आहे की नाही, ते चाकूने चेक करून पाहत आहे. बघू शकता मेथांबा आपला शिजला गेला आहे. तर लग्नाच्या पंक्तीत जशी चव असते ना तशीच सेम याला लागते. तर उन्हाळ्यात या पद्धतीने वर्षभर टिकणारा तुम्ही कैरीचा मेथांबा नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.